संपूर्ण देशभरात काढलेल्या नारी शक्ती वंदन दौड अंतर्गत मंगळवारी कागलमध्ये महिला रॅली काढण्यात आली. कागल विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढली. या रॅलीनं शहरवासियांचं लक्ष वेधलं. कागलमध्ये भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी नारी शक्ती वंदन दौड ही रॅली काढली. खर्डेकर चौकातील राम मंदिरापासून निघालेली ही रॅली बस स्थानकावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वळसा घालून परत राम मंदिरापर्यंत आली. या रॅलीत शासनाच्या विविध योजनांचे फलक हातात घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नारी वंदन विधेयकानं महिला शक्तीचा सन्मान केल्याचं महिला आघाडीच्या अध्यक्षा सुधा कदम यांनी सांगितलं. महिलांच्या सबलीकरणासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवल्या आहेत. कागल विधानसभा मतदारसंघात भाजपचे नेते समरजितसिंह घाटगे आणि नवोदिता घाटगे यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना राबवून महिलांना त्याचा लाभ मिळवून दिल्याचं कदम यांनी नमूद केलं. तालुका अध्यक्षा स्नेहा पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. रॅलीत रंजना वासकर, किरण कोराणे, यशोदा हजारे, अनिता संगपाळ, संगीता खोत, अश्विनी भोसले यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.